महाविकास जागांचा काही प्रस्ताव दिलाय का त्या संदर्भात काय काय चर्चा आहे आम्ही फक्त प्रस्ताव दिलेला आहे आम्ही कोणत्याही जागेच्या संदर्भात कशलाही त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही आहे आम्ही फक्त त्यांना हे सांगितलेले आहे की दोन महिन्यापूर्वी आम्ही तुम्हाला मीडियाच्या मार्फत हे सांगितलं होतं की आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचा असेल तर आपल्याला ये एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यानंतर अनेक दिवसानंतर काही नेत्यांनी मीडियाला हे सांगितलं होतं की आमच्याकडे रिटर्नमध्ये काही आलेलं नाही आहे तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी माननीय शरद पवार साहेब एन सी पीचे अध्यक्ष त्यांचे जे पी ए आहे शिंपी त्यांच्या मार्फत ते प्रस्ताव पाठवला होतो त्यांना नंतर सांगितलं होतं की हे शरद पवार साहेबांसाठी आहे काँग्रेसचे जे मोठे नेते आहे नाना पटोले द्या किंवा मराठवाड्याची जबाबदारी ज्यांना देण्यात आलेली आहे अमित देशमुख साहेब त्यांनाही त्याच दिवशी हे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये मी सीटचा उल्लेख केलेला नाही आहे कारण आम्हाला फक्त हे माहिती करून घ्यायचं होतं की कि आमच्यासोबत किंवा तुम्ही आम्हाला घ्यायला तयार आहे का एकदा तुम्ही हो म्हटलं तर आम्ही तुमच्या सोबत बसू आणि आम्हाला किती सीट्स अपेक्षित आहे आणि का अपेक्षित आहे हे सगळं आपण समोरासमोर आपण चर्चा करू समोरासमोर झाली तर तुम्ही त्यांच्याकडे किती मागणी करा नाही असं काय आहे की आम्ही आमची लिस्ट तयार केलेली आहे एक तर हे नक्की आहे की आमचे अध्यक्ष बॅरिस्टर असुद्दीन अवेसी साहेबांनी पाच सीट्स ऑलरेडी डिक्लेअर केलेले आहे आता उर्वरित सीट जे आ, आहे ते कोणते सीट्स आहे की ज्यामध्ये आम्ही दोन हजार उन्नीस मध्ये खूप चांगलं प्रदर्शन केलं दुसऱ्या नंबरवर आले आले होते आणि अजून एक दोन चार शीट्स आहे मी आज पुन्हा आपल्याला सांगतो की आम्ही कुठल्याही प्रकारचा तडजोड करायला तयार आहे कारण आम्हाला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना किंवा अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नको आणि म्हणून मी आपल्याला रिटर्नमध्ये पाठवल्यानंतर हेच सांगितलेलं आहे की उद्या समजा मी कोणत्या वर उभे राहिले तर तुमच्यामध्ये कोणत्याही कारण असावं की आमच्यावर बोट दाखवण्यासाठी कि आम्ही प्रयत्न केले नाही आमच्यामुळे तुमचा पराभव झालेला आहे त्या सीट्स वर म्हणून मला हे माहित आहे की जे मुस्लिम डॉमिनेटेड सीट्स आहे स्वाभाविक आहे की मी तिथे उभे केल्यानंतर ते मुस्लिम कॅन्डिडेट ही देणार आहे कारण तिथे मेजॉरिटी मुस्लिम ची आहे मग समाजवादी पार्टी देणार आहे किंवा तुमच्या पक्षातले कोणी दुसऱ्या पक्षाने तर अनेक मुस्लिम कॅन्डिडेट्स उभे राहिल्यानंतर काय होणार की तिथेही भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्या कोणत्याही उमेदवार निवडून घेऊ शकतं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील आम्ही तर दोन हजार अठ्ठाशी सी सीट मागितलेलं नाही आहे तुम्ही आम्हाला किती सीट्स द्यायचे एकदा स्पष्ट करून द्या हा की आमची ताकद फक्त दोन सीट्सवर आहे पाच सीट्सवर आहे दहा सीट्सवर आहे हे आम्हाला स्पष्ट करून द्या मग ते सीट्स वगळून आम्ही कोणत्याही दुसऱ्या सीट्सवर आमचा दावा ठोकणार नाही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माझी ताकद इतकी आहे तर मी इतके सीट्स मागणार आहे ताकद इतकी आणि मागणार इतकं मी तशा प्रकारच्या काहीही मागणी करणार नाही हे मी आपल्याला स्पष्ट करून दोन्ही देता काय हे की आम्हालाही माहीत आहे की शिवसेना आता नवीन नवीन सेक्युलर झालेली आहे आणि त्यांचा राजनैतिक कंपल्शन आहे की आपल्याला सत्ता मिळाली नाही भारतीय जनता पार्टीचा त्यांचा काय वाद झालेला आहे पण ते आपल्या कंपल्शन म्हणून पॉलिटिकल कंपल्शन म्हणून ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेलेले आहे पण त्यांचे अनेक असे मुद्दे आहेत जे आम्हाला मान्य नाही आहे म्हणून आम्ही जे आपल्याला स्वतःला सेक्युलर म्हणणारे जे आहे आणि जे शिवसेना सोबत गेलेले आहे त्यांचा पॉलिटिकल कंपल्शन आहे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही प्रस्ताव दिलेले आहे तुम्ही म्हणता शरद पवारांना खास करून प्रस्ताव दिलाय शरद पवार म्हणतात की त्यांच्याकडे तसा काही प्रस्ताव आलेला नाही जयंत पाटलांकडे आला असेल तर पक्षातले नेते निर्णय आता काय आहे की मी जे प्रस्ताव पाठवलेला आहे ते आपल्या एक पहिले काय व्हायचं की कबूतरच्या मार्फत आपण का ह कुणाला काही मेसेज पाठवायचं असतं हा कबूतर होता कबूतर के जरिये हे तो चिठ्ठी आई हे ते कबूतर के जरी तर मी पवार साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेत्यांना सांगतो मी कोणत्याही कबूतरचा वापर केलेला नाही आहे तुम्हाला प्रस्ताव पाठवण्यासाठी की कबूतर के मू म चिठ्ठी दिया मैंने और बोला की जाओ तो एन सी पी के ऑफिस पे छोड के आओ करके तसं काही केलं नाही आहे मी मी आपल्याला जे प्रस्ताव पाठवलेला आहे तुमच्या पी च्या मार्फत आणि स्वतः काँग्रेसचे जे मोठे नेते आहे त्यांना मी व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे त्यांना ईमेल केलेला आहे आता तुम्ही बघितलं नसेल तर माझा दोष नाही आहे पण मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो हो की तुम्ही ते बघितलेलं आहे कारण टेक्नॉलॉजी अशी झालेली आहे की कोणत्या दिवशी किती वाजता हे रेड कर रीड करण्यात आलेलं आहे हे सगळं आपल्याला दिसतं तर म्हणून आपण हे सांगू नका मला की आम्हाला प्रस्ताव मिळालेलाच नाही आहे एकदा स्पष्ट करून द्या की आम्हाला यायचेच नाही यायचेच नाही हे हे ओढवा ओढवीचे उत्तर आता खूप झालेले आहे नाहीतर काय आहे आम्ही कॅन्डिडेट डिक्लेअर करायला सुरुवात केली तर उद्या माझ्यावर बोर्ड दाखवू नका कृपा करून हे सांगतो डेडलाईन दहा सप्टेंबरला आता तीन तारखेपर्यंत आमची हे होती की आमची जे कॅन्डिडे हे फॉर्म्स डिस्ट्रीब्यूट करण्याच्या आणि फॉर्म्स परत घेण्याचे जे आमची प्रक्रिया होती तर तीन ऑक्टोबर पर्यंत होती ती तीन ऑक्टोबर पर्यंत संपलेली आहे आता आम्ही आज त्याचं सगळ्या स्क्रुटिनी करणार आहे फॉर्म्स आम्हाला माहित आहे कुठे आमचे कॅन्डिडेट्स आम्हाला उभे करायचे आहे आम्ही प्रक्रिया सुरू करणार किती उमेदवारांची मला असं वाटतं की माझं काल रात्रीपर्यंत बारा वाजेपर्यंत चार ठिकाण आमचे फॉर्म्स डिस्ट्रीब्युट करत होते एक मुंबई एक पुण्या आणि औरंगाबाद मध्ये दोन ठिकाण होते जिथे आम्ही फॉर्म डिस्ट्रीब्युशन केले आणि ते फॉर्म एक्सेप्ट करण्यासाठीही तर मला असं वाटतं की हे फक्त दोन सेंटर्स मध्येही कमीत कमी एक दोनशे लोकांनी फॉर्म भरलेले आहे आता मुंबई आणि पुण्यामध्ये किती आलं असेल ते आता मी घेतो त्याची तपशील दोनशे फॉर्म आतापर्यंत आले किती मतदारसंघात शिवसेने